आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
थेऊर तालुका हवेली परिसरात बुलेटचे सायलेन्सर बदलून मोठमोठ्याने कर्णकर्कश आवाज काढून फटाके फोडणाऱ्या ४ बुलेट राजांवर लोणी काळभोर पोलिसांनी कारवाई केली आहे. त्यांच्याकडून सुमारे ६,००० रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे, अशी माहिती लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मागील काही दिवसांपासून थेऊरसह परिसरात काही इसम बुलेटमधून फटाके फोडत आहेत अशी तक्रार पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार व त्यांच्या सहकाऱ्यांचे एक पथक तयार केले होते. या पथकाला संबंधित टवाळखोर बुलेटचालकांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलिसांनी थेऊर परिसरातील कर्णकर्कश आवाज काढणाऱ्या दुचाकी गाड्यांचा शोध घेऊन कारवाई केली आहे. या कारवाईत ४ बुलेटवर कारवाई करण्यात आली असून त्यांच्याकडून सुमारे ६,००० रुपयांचा दंड वसूल केला आहे. ही कामगिरी लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार यांनी पोलीस हवालदार चंद्रकांत माने, पोलीस अंमलदार घनश्याम आडके ताम्हाणे, मयूर बोरावके, लोणी काळभोर वाहतूक शाखेच्या महिला पोलीस हवालदार सोफिया इनामदार यांच्या पथकाने केली आहे. लोणी काळभोर परिसरातील कर्णकर्कश आवाज काढणाऱ्या बुलेटचालकांवर चाप बसविण्यात पोलीस प्रशासनास यश आले आहे. भविष्यात अशाच प्रकारच्या अत्यंत प्रभावी व दर्जेदार कारवाया आवाज काढणाऱ्या बुलेट राजांवर करणार आहे, अशी माहिती लोणी काळभोर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी दिली.